नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shruti neje या माझ्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत आईच्या हातची पारंपरिक स्वादिष्ट अशी झुणक्याची वडी. ही वडी खाल्ल्यानंतर नक्कीच तुमच्या आठवणींना उजाळा मिळेल. हा व्हिडिओ थोडासा मोठा झाला असला तरी नेहमीप्रमाणे मी भरपूर टिप्ससोबत परफेक्ट वडी कशी बनवायची हे दाखवले आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी मी एका प्लेटमध्ये सात ते आठ लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतले आहे आणि इथे दोन वाटी बेसन पीठ स्व दोन दोन वेळा मी चाळून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मी थोडंसं कोथिंबीर, थोडंसं सुकं खोबरं आणि एक सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक चमचाभर जिरे असे टाकणार आहे. हा वाटण बनवताना अजिबात पाणी घालू नका, कारण न पाणी घालताच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. दोन मिनटं मिक्सरला फिरवल्यानंतर असा वाटण आपला तयार झालेला आहे. आता इथे कढईमध्ये मी साधारण दोन ते तीन चमचे तेल घेणार आहे. या वडीसाठी तेल थोडंसं जास्तच लागतं, कारण फक्त तेल आणि दुधावर आपण हे शिजवून घेणार आहोत. आता याच्यामध्ये चवीसाठी आपण थोडंसं हिंग टाकणार आहोत. हिंग थोडंसं गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी आणि नेहमीप्रमाणे आपण जे फोडणीला वापरतो तसं जिरे आणि कढीपत्ता हे टाकून घ्यायचं आहे. हा झुणका आपण शिदोरी देण्यासाठी किंवा काही वेळा प्रवासासाठी दोन ते तीन दिवस हे झुणक्याची वडी खूप छान टिकतात. त्यासाठी तुम्हाला थोडंसं याच्यामध्ये दूध टाकावं लागेल. आरामात तीन ते चार दिवस हे टिकू शकते. आता याच्यामध्ये मी जो आपण वाटण बनवून घेतलं होतं कोथिंबीर लसणाचा, तो वाटण मी याच्यामध्ये घालते आणि हे वाटण पूर्णपणे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लसूण आपण त्याच्यामध्ये घातल्यामुळे कच्चा राहू नये यासाठी दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आता एक महत्त्वाची टीप म्हणजे गॅस आपण पूर्णपणे बंद करून तिखट घालून घेऊयात, नाहीतर काय होईल की तिखट करपेल आणि त्याचा कलर चेंज होईल. चवीनुसार मी इथे एक चमचा मीठ टाकलेला आहे. तुम्हाला जर तिखट कमी जास्त हवे असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. आता एक दोन मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून तिखटाला सगळ्या बाजूने तेल लागेल. आता इथे साधारण एक तीन चार चमचे दूध याच्यामध्ये टाकणार आहे. दुधामुळे काय होतं की आपल्या झुणक्याच्या वड्या मऊ होतात आणि जास्त काळ टिक टिकतात. आता वरून आपण साधारण दोन ते तीन वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी थंड वापरलं तरी चालेल, कारण आपण इथे सर्व एक उकळी घेणार आहोत. उकळी घेतल्यानंतरच साधारण आपण झुणक्याचं पीठ म्हणजे आपण बेसनाचं पीठ याच्यामध्ये टाकणार आहोत. दोन मिनटं उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळेल.
इथे आपल्याला अजिबात गडबड करायची नाही आहे, व्यवस्थित लागतो.
मीठ विरघळल्यानंतर सगळीकडे पूर्ण उकळी आल्यानंतरच आपल्याला वरून पीठ पेरायचं आहे, नाहीतर काय होईल की उकळी नाही तर आपण पीठ टाकलं तर पिठाच्या गुठळ्या होण्याच्या शक्यता असतात. हे बघा, साधारण आपल्याला एक दोन मिनटं इथे शिजवून घ्यायचं आहे. आता वरून हळूहळू असं आपण पीठ टाकून घेऊयात.
पीठ टाकल्यानंतर गाठी होऊ नयेत यासाठी आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. हे बघा, असं मऊसूत होईपर्यंत इतकंच आपल्याला पीठ टाकायचं आहे. आता हे आपण हलवून घेऊयात. इथे एक आपण लक्ष देऊ शकतो की जेव्हा भांड्यापासून जो पीठ जर वेगळा झाला तर समजून घ्यायचं की वड्यासाठी परफेक्ट आपण पीठ टाकलेलं आहे. बघा, आपोआप गोळा होतो. असा मऊसूत असायला हवा. जर आणखीन एक टीप हवी असेल तर हातामध्ये थोडंसं घेऊन त्याचा गोळा बनवून बघू शकतो. इथे तुम्ही हवं असेल तर तिखट मीठ चेक करू शकता, कारण काही वेळा पाण्यामध्ये समजत नाही किंवा मीठ कमी होतं किंवा जास्त होतं. इथं एकसारखं हलवत राहावे जेणेकरून तो तळाला चिकटणार नाही आणि करपणार नाही. हे बघा, असं एक दोन मिनटं आपल्याला परतत राहायचं आहे. आता मी इथे तुम्हाला टीप दाखवते. हाताने असा गोळा करून बघायचा आहे. असा जर हाताने पिठाचा गोळा झाला तर परफेक्ट आहे असं समजायचं. पण अजून आपल्याला ही झुणक्याची वडी तयार होण्यासाठी ते पूर्णपणे शिजलेले नाही, त्यासाठी आपल्याला वरून थोडंसं कच्चं तेल घालायचं आहे आणि पाच ते दहा मिनटं झाकण लावून किंवा तसंही तुम्ही वाफवून घेऊ शकता. हे बघा, आता मी ते थोडंसं तेल टाकते. हवं असेल तर तुम्ही अधूनमधून चेक करा, कारण तो काही वेळा कच्चा राहतो आणि पाणी आपण अगदी कमी वापरल्यामुळे तो तळाला चिकटून करपण्याची शक्यता असते. त्यामुळे हलवत राहा आणि मधूनमधून चेक करत राहा. इथे थोडंसं आम्हाला तिखट कमी वाटलं, त्यामुळे माझ्या आईने अजून एक चमचा तिखट घातलेला आहे. आता तिखट मिक्स झाल्यानंतर मिक्स करून घेऊयात. हे बघा, पूर्णपणे हलवून घेऊयात. असे झुणका भाकर आणि चटणी घेऊन शेताच्या बांधावर जाऊन जेवण्याची मजा काही औरच असते. आमचा देखील प्लॅन शेतातच जायचा होता, पण इतकं ऊन असल्यामुळे आम्हाला ते जाणं पॉसिबल झालं नाही. त्यामुळे आम्ही घरीच भाकरी, भाजी आणि ही झुणक्याची वडी करून घरीच जेवून झुणक्याच्या वडीची मजा घेतली आहे. तुम्हालाही असं आईच्या हातचं कोणतं पदार्थ खायला आवडतं ते मला नक्की कमेंट करून कळवा. आणि अजून माझ्या आईच्या हातून कुठल्या रेसिपी तुम्हाला जर बघायच्या असेल तर ते मी तुम्ही मला कमेंट करून कळवा, मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेन. इथे एका ताटाला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात. आता आपल्याला इथे वडे थापायचे आहेत. हे बघा, आता आपले झुणक्यासाठी वडे बनवण्यासाठी तो पीठ आहे तो पूर्णपणे तयार झाला आहे. खाऊन बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की तो पूर्णपणे शिजलेला आहे. हे बघा, असं जर मोक कढईतून तो सुट्टा झाला तर समजायचं की पूर्णपणे वडी तयार करण्यासाठी परफेक्ट आपला सारण तयार आहे. आता इथे चमच्याच्या साहाय्याने म्हणजे पळीच्या साहाय्याने किंवा हाताने असं थापून घेऊया. शक्यतो हातानेच थापून घ्या, त्यामुळे काय होईल की तेल ते पिठाला तेल असल्यामुळे पटकन तो थापला जाईल आणि त्याला वड्या पाडणे आपल्याला सोपं जाईल. थोडंसं गरम असतानाच थापायचं आहे, फार गरम असताना थापू नका आणि पूर्ण थंड व्हायच्या आधी थापून घ्या, म्हणजेच वड्याला भेगा पडणार नाहीत आणि छान असे वडे पडले जातील. हे बघा, थोडासा तेलकट असतो ना, त्यामुळे पटकन ते कोमट किंवा गरम असतानाच थापता येतो. इथे सजावटीसाठी आपण थोडेसे वरून कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालू शकतो. पण काही वेळा काय होतं, प्रवासासाठी ओलं घापर घातलं ना तर वडी संध्याकाळपर्यंत खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो सुकलेलं खोबरंच घाला. आणि छान दिसण्यासाठी वरून थोडंसं तीळ आपण टाकूया. तीळ भाजलेले असले तरी चालेल किंवा तसेही घातले तरी चालेल. आता काय करायचं आहे, वरून परत एकदा छानसं ताप थापून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे वरून कोथिंबीर आणि तीळ घातलेले आहे ते वडीला चिकटले जातील. हे बघा, ह्याला एक साधारण दोन ते तीन मिनटं लागतात थापण्यासाठी, कारण जसा झुणकाचं पीठ थंड होईल तसं ते भेगं पडायला चालू होतं, त्यामुळे शक्यतो थोडंसं गरम असताना पटकन थापून घ्या. हे बघा, आता इथे परफेक्ट थापून झालेलं आहे. आता आपण आपल्या आवडीच्या आकाराचे छोटे मोठे वडे करून घेऊ शकतो. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भरपूर शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि आज काही दिवस माहेरीच राहणार आहे, त्यामुळे मी माझ्या आईच्या आणि आजीच्या हातच्या अशा खूप जुन्या आणि पारंपरिक रेसिपी मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर तुम्ही अशा नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनचं बटन ऑन करा, म्हणजे ज्यावेळी मी एखादा व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला त्याचवेळी बघायला मिळेल. इथे आपले वडे तयार झालेले आहेत. तुम्ही हे भाकरी, चपाती किंवा काही वेळा दही भातासोबत तुम्ही खाऊ शकता आहे. इथे माझी रेसिपी तयार झालेली आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. ही रेसिपी नक्की करून बघा आणि कसं झालं आहे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला बाय.